नामदेवराय स्वतः आदिमाय आदिशक्ती त्या सप्तशृंगीवर अभंग लिहितात. <coughs> म्हणजे वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने या आईला अनन्य महत्व दिलेलं आहे. हे बघा, संप्रदाय सुद्धा सप्तशृंगी मातेला मानतो, मानतो नाही, आशीर्वादाने चालतो. तसं जर बघितलं तर या मातेला अनन्य महत्व आहे. ही आई आहे म्हणून सगळीकडे चांगलं चालू आहे महाराज. ही आदिमाईला, आदिशक्तीला अनन्य प्राधान्य या ठिकाणी दिलेलं आहे. ही माता अतिशय महत्वाचं कार्य करत आहे. संप्रदायाच्या दृष्टीने जर पाहाल तर वारकरी संप्रदाय सुद्धा या सप्तशृंगी मातेला खूप मानतो. एवढंच नाही तर हा सप्तशृंगी गड का म्हटलं गेलं तर ऐका, वास्तविकता ज्या वेळेला राम रावणाचं युद्ध सुरू झालं महाराज, जगविख्यात युद्ध आहे ते. राम रावणाचं युद्ध सुरू झालं आणि युद्ध सुरू झाल्याच्या बरोबर रावणाचा कठीण मृत्यू झाला महाराज. का बरं रावणाला एवढा कठीण मृत्यू आला? त्याचं एकमेव कारण तुम्हाला सांगताय का? कारण रावण सगळ्यांना मानत होता पण स्त्रीला एक वस्तू समजत होता. स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन रावणाचा होता, वापर करायचा आणि सोडून द्यायचं. रावणाने सगळ्यांना मानलं पण स्त्री तत्वाला मानलं नाही. याचा परिणाम रावणाला दशमुख घेऊन भूमीवर कोसळावं लागलं. कारण जो व्यक्ती स्त्री शक्तीला मानत नाही त्याचा मृत्यू रावणासारखा होत असतो. म्हणून आपल्याला आईला, बहिणीला, मातेला मानावंच लागणार आहे, कारण त्या स्त्री तत्वाला अनन्य महत्व आहे, अनन्य महत्व आहे. राम रावणाचं युद्ध सुरू झालं आणि युद्ध सुरू झाल्याच्या बरोबर लक्ष्मणजी मूर्छातून पडले. आता काय करावं? रावणाचं तोंड पाहता रामाचं सगळं लक्ष लक्ष्मणाकडे होतं, कारण दोन भावांचं नातंच असं होतं. भावाचं नातं कसं असावं ते आमचं रामायण आम्हाला गोड शिकवतं. भावा भावाने कसं वागावं ते रामायण फार गोड शिकवतं. ऐका ना, सध्या बरेच भाऊ भावात राहिले नाही. ऐका, बरेच मोठे भाऊ लहान भाऊ एकमेकाच्या तोंडाकडे सुद्धा पाहत नाही. भावा भावांच्या नात्यामध्ये दुश्मनी निर्माण झाली, भावा भावांच्या नात्यामध्ये वैरत्व निर्माण झालं. याला कारण फक्त आईबापाने कमवलेली प्रॉपर्टी आहे.
याला कारण फक्त आईबापाने कमवलेली संपत्ती आहे. आईवडिलांनी जी संपत्ती कमवून ठेवलेली आहे तो भावाभावांमध्ये वाद करण्याकरता नाही. पण या संपत्तीचा इतका दुष्परिणाम होतोय की सक्का भाऊ सख्या भावाकडे पाहत नाही, भावाच्या वाट्याचं भावाला देत नाही. फार मोठं दुर्भाग्य आहे. म्हणून भावाभावाचं नातं अनन्य सुंदर आहे. म्हणून एक सांगू तुम्हाला, भावाने भावाचा आदर केला पाहिजे. पहिले मोठ्या भावाचं लहान भाऊ ऐकायचे, पहिले ऐकायचे, कारण मोठा भाऊ सुद्धा तसाच होता. पहिला मोठ्या भावाचं लहान भाऊ का ऐकायचे याचं कारण आहे. पहिला मोठा भाऊ स्वतः नंतर खायचा, पहिला लहान भावाचं पोट भरायचा, म्हणून मोठ्या भावाचं लहान भाऊ ऐकत होते. घोर कलियुग आहेत महाराज. सध्या आता असं आहे की प्रत्येक जण स्वार्थाच्या पाठीमागे धावायला लागलं. मोठा भाऊ मोठ्या भावाचा स्वार्थ जर मात्र त्या ठिकाणी पूर्ण झाला, मुला मुलींचे लग्न झाले की वेगळं निघून जातो, लहान्या भावाचं काय विचार करत नाही. पण भावा भावांचं नातं किती गोड असावं ते रामायण बघितल्यानंतर, रामायण ऐकल्यानंतर आम्हाला कळतं. ऐका ना, लक्ष्मणाकडे सगळा जीव लागून राहिला रामाचा, आणि प्रभू रामचंद्र विचार करतात आता लक्ष्मणाचं काय करावं. मांडीवर डोकं आहेत लक्ष्मणाचं, आणि डोकं असताना त्या ठिकाणी हनुमंतरायांनी पाहिलं, प्रभू काय झालं, तुम्ही उदास आहात? बघणारे हनुमंत, माझा लक्ष्मण बोलायला तयार नाहीये आणि माझ्या भावाशिवाय मी एक मिनिट सुद्धा जगू शकत नाही, माझ्या जगण्याला काही अर्थ नाही, काय करावं लागेल. सगळे वैद्य बोलवण्यात आले, पण मात्र त्या ठिकाणी एकाने सांगितले, बघा लक्ष्मणाला जर जिवंत करायचं असेल तर मात्र त्या ठिकाणी द्रोणाचार्य पर्वत आहेत आणि त्याच्यावर संजीवनी आहेत. ती संजीवनी आणली की मात्र त्या ठिकाणी लक्ष्मणाला दिली की तो मात्र त्या ठिकाणी बरा होईल. पण अवधी कमी आहे, कालावधी कमी आहे. हनुमंतराय म्हटलेत, प्रभू घाबरायचं ना गरज नाही. देवभक्ताचं नातं कसं असतं त्या हनुमंतराय आणि रामाकडे पाहून शिकावत महाराज. प्रभूंची किती सेवा, किती सेवा, किती दागिने दिले हे महत्वाचं नाही. हनुमंतराय म्हणतात, देवा कुठे जाऊ नको, फक्त माझ्या हृदयात राहा, याच्यापेक्षा मला दुसरं काही नको आहे. देव आणि भक्ताचं नातं अनन्य सुंदर आहेत महाराज. आणि तेवढ्यात मात्र हनुमंतराय म्हणतात, प्रभू काय झालं? अरे बाबा संजीवनी मात्र आणायची आहे.
पण ती द्रोणाचार्य पर्वतावर आहे आणि तो द्रोणागिरी जो पर्वत आहे इथून खूप दूर आहे, कमी कालावधीमध्ये आणणं शक्य होणार नाही. हनुमंतराय म्हणतात, प्रभू घाबरायची गरज नाहीये, घाबरू नका, आत्ता जातो आत्ता घेऊन येतो. म्हटले कसं आणणार? आणि मग मात्र त्या ठिकाणी बघितलं हनुमंतरायाने, पण आता कोणती संजीवनी आहेत हनुमंताला माहित नाही. केलं काय महाराज? हनुमंतराय साधे नव्हते. हनुमंतरायाने अख्खा द्रोणागिरीच पर्वत उचलला. जय श्रीराम.
जय श्रीराम. धन्य अंजनीचा सूत, धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत, त्याचे नाव हनुमंत.
धन्य अंजनीचा सूत, धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत, त्याचे नाव हनुमंत, ते नाव हनुमंत.
अंजनीचा सूत, त्याचे नाव द्रोणावितो आणि लक्ष्मण वाचविला.
द्रोणगिरी आणि येला लक्ष्मणा वाचविला.
द्रोणावितो आणि लक्ष्मण वाचविला.
द्रोणाविदो आणि येला लक्ष्मणा वाचविला.
नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत,
हे नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत,
नाव त्याचे हनुमंत.
त्याचे हनुमंत.